आज आपण कुरकुरीत जाळीदार अनारसाची रेसिपी बघणार आहे. हा अनारसा प्रत्येकाला करायला अत्यंत अवघड वाटतो, परंतु मी काही अशा टिप्स सांगणार आहे आणि अशा कृती सांगणार आहे ज्यामुळे अनारसा तुमचा शंभर टक्के पहिल्याच प्रयत्नामध्ये छान अशाच प्रकारचा जाळीदार तयार होणार आहे. बघा, तुम्ही जवळून देखील बघू शकता, प्रत्येक एकूण एक अनारसाला जाळी आलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान कुरकुरीत झाला आहे. याचा मी आवाजही तुम्हाला ऐकवला आहे. खूप छान कुरकुरीत आणि जाळीदार हे अनारसे तयार होतात. अगदी सविस्तर कृतीसह मी तुम्हाला ही अनारसेची रेसिपी सांगितली आहे, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग या रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, the special food मराठीवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. रेसिपीकडे जाण्याआधी आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बाजूच्या घंटीलाही क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला येईल.
आज मी इथे तुम्हाला अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये रेशनच्या तांदूळापासून अनारसे तयार करून दाखवणार आहे. आपल्याला तांदूळ अनारशासाठी जो आहे तो जुनाच घ्यायचा आहे, कुठलाही नवा तांदूळ इथे आपल्याला वापरायचा नाही आहे. आणि ज्या तांदळाचा भात चिकट होतो तो तांदूळ अजिबात आपल्याला अनारसे तयार करण्यासाठी वापरायचा नाही आहे. त्यातल्या त्यात इंद्रायणी तांदूळ जो आहे तो अनारसासाठी वापरू नका. तुम्हाला जर रेशनचा तांदूळ अवेलेबल झाला तर रेशनचा तांदूळ घ्या. या तांदळाचे जे अनारसे आहे ते अगदी मस्त तयार होतात आणि मी तुम्हाला याची सविस्तर कृती सांगणार आहे, त्यामुळे कुठेही तांदूळ भिजवताना म्हणा किंवा तुम्ही करताना जर तुम्ही ही कृती फॉलो केली तर तुमचे अनारसे जे आहे ते शंभर टक्के पहिल्याच प्रयत्नामध्ये अगदी जाळीदार तयार होणार आहे. या इथे आपल्याला तांदूळ व्यवस्थित स्वच्छ निवडून आणि चाळून घ्यायचा आहे. तुमच्याकडे असं मेजरिंग कप नसेल तर तुम्ही घरामधील अशा प्रकारचा कुठलाही ग्लास किंवा वाटीचंही प्रमाण घेऊ शकता. असं गरजेचं नाही की तुम्ही अर्धाच किलोच्या प्रमाणात करायचं आहे. तुम्ही कुठल्याही वाटी किंवा ग्लासाने माप जरी घेतलं तरी पण काहीच हरकत नाही. व्यवस्थित निवडून घेतलेले आहे इथे मी हे तांदूळ. आता आपल्याला या तांदळाला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे, कारण हे तांदूळ स्टोअर करताना आपण याला बोरिक पावडर किंवा कुठल्याही प्रकारची पावडर वगैरे लावलेली असते, त्यामुळे याला छान दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जोपर्यंत अशा प्रकारचं नितळ पाणी येत नाही तोपर्यंत आपल्याला हे स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला या तांदूळाला साधारण तीन दिवस आणि तीन रात्र भिजत घालून घ्यायचं आहे. अगदी बरोबर तीन दिवस तीन रात्र कमीत कमी आपल्याला हे तांदूळ भिजवून घ्यायचे, यापेक्षा कमी भिजवायचे नाही. जाळीदार अनारसे तयार करण्यासाठी आपल्याला तांदूळ अगदी व्यवस्थित भिजलेलेच पाहिजे, तरच आपल्या अनारसाला जाळी छान येते. आता दुसऱ्या दिवशी बघा, हे तांदूळ थोडेफार भिजलेले आहे.
याच्यामध्ये बघा अशा प्रकारचे बबल्स यायला लागतात आणि आंबूस असा थोडासा वास यायला लागतो, खूप जास्त येत नाही, पण आपल्याला दुसऱ्या दिवशी हे पाणी बदलायचं आहे, कारण असंच हे पाणी जर सतत तीन दिवस ठेवलं तर आपल्या तांदळाला खूप जास्त आंबूस वास येतो. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता तांदळाचे एका दाण्याचे दोन तीन दाणे होत आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे, खूप चोळून चोळून वगैरे धुवायचं नाही, बस नुसतं हलवायचं आहे तांदळाला आणि याच्यामधलं पाणी जे आहे ते निथळून घ्यायचं आहे आणि दुसरं नवीन पाणी घ्यायचं आहे. ही पद्धत अत्यंत महत्त्वाची स्टेप आहे याच्यामध्ये, कारण आपले तांदळाला खूप जास्त आंबूस वास आला तर नंतर अनारसाचा पण वास येतो. दुसऱ्या दिवशी फक्त आपल्या तांदळाला अशा प्रकारचीच कणी तुटते. खूप जास्त घाई करायची नाही की कमीच दिवसामध्ये आपण भिजवले तांदूळ आणि त्याचे अनारसे तयार करायला घेतले, तसे केले तर आपल्या अनारसाला अजिबात जाळी येत नाही. आता पुन्हा इथे मी पाणी घालून घेतलंय, दोन ते तीन पाण्याने नाही धुवायचं, फक्त ते पाणी निथळून घ्यायचं आणि दुसरं पाणी याच्यामध्ये घालून पुन्हा आपल्याला हे भिजत घालायचं आहे. ही स्टेप आपल्याला दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी दोन्ही दिवस करून घ्यायचे. दोन्ही दिवस आपल्याला हे पाणी बदलवून घ्यायचं आहे. आता सेम स्टेप मी तिसऱ्या दिवशी फॉलो केली होती, आता मी तुम्हाला चौथ्या दिवशी दाखवते. हे तांदूळ अगदी व्यवस्थित भिजले कसं ओळखायचं बघा, प्लेटला देखील वरती अशा प्रकारचा फेसला आलेला आहे आणि या पाण्यावरती देखील तुम्हाला हा फेस दिसत असेल. आणि आपल्या तांदळाचा रंग जो आहे तो आपण भिजत घालताना जो होता त्यापेक्षा थोडा थोडा प्रत्येक दिवशी पांढरा शुभ्र होत जातो. आणि अशा प्रकारे भांड्याला जर आपण ठोकलं तर आतमधून हळूहळू बबल्स यायला लागतात. बघा तुम्ही अशा प्रकारे पण चेक करून घेऊ शकता, त्यामधून हळूहळू असे बबल्स दिसतात, कारण आपले तांदूळ जे आहे ते आंबूस व्हायला लागतं, त्यामुळे त्याच्यामधून असे बबल्स दिसतात. आणि तांदळाचा दाणा जर तुम्ही दोन बोटावरती चोळला तर अशा प्रकारचं पीठ दिसायला पाहिजे, तरच आपले तांदूळ अगदी परफेक्ट भिजलेले आहे असं समजायचं. जर तुम्ही भिजत घातलेल्या तांदळाला दोन बोटांच्या मध्ये आपण दाबून घेतल्यानंतर अशा प्रकारे जर तांदळाचं पावडर होत नसेल तर तुम्ही आणखी एक दिवस आणि एक रात्र तांदूळ भिजत घालायचा आहे. इथे अज-, घाई अजिबात करायची नाही आपल्याला, अशा प्रकारचाच तांदूळ आपल्याला भिजत घातलेला पाहिजे आहे, तरच अनारशाला परफेक्ट जाळी येते आणि तांदूळ जे आहे ते व्यवस्थित आंबवलेले राहतात. आपण भिजत घातलेले जे तांदूळ आहे यातून जर आंबूस वास आला नाही म्हणजे आपले तांदूळ जे आहे ते व्यवस्थित आंबलेले नाही, त्यासाठी आपल्याला आणखी तांदूळ एखादा दिवस आंबवू द्यावं लागतील. आता आपल्याला हे तांदूळ जे आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. इथे तांदळाला अजिबात चोळायचं नाही आहे, नाहीतर आपले तांदूळ जे आहे ते या पाण्यामध्येच सगळं चुरा होऊन जाईल, त्यामुळे चोळायचं नाही. अगदी हलक्या हाताने याला फिरवून फिरवून धुवून घ्यायचं आहे. एक वेळा या पाण्याने धुतल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, कारण इथे दोन ते तीन दिवस तांदूळ भिजत घातल्यामुळे तांदळाला थोडासा आंबूस वास लागायलेला असतो. खूप जास्त आंबूस वास आपल्या अनारसाचा येऊ नये यासाठी आपल्याला हे तांदूळ जे आहे पुन्हा एका पाण्याने धुवून घ्यायचे आहे. बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्याप्रमाणे आपल्याला हे तांदूळ व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे आणि एखाद्या चाळणीवरती निथळू शकता किंवा तुम्ही याच्यातले पाणी डायरेक्ट काढून टाकले सर्व तरी देखील चालेल. इथे तुम्ही तांदळाचा कलर बघू शकता, भिजू घातले त्या दिवसापेक्षा खूप छान असा पांढरा शुभ्र हा तांदूळ तयार झालेला आहे. आता आपल्याला याला एका सुती कापडावरती वाळत घालायचं आहे. हे तांदूळ आपल्याला फॅनच्या हवेखालीच वाळवून घ्यायचे, उन्हात अजिबात वाळवायचे नाही आहे. आणि कशा पद्धतीने ओळखायचं की आपले तांदूळ जे आहे ते व्यवस्थित सुकले आहे की नाही तेही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगते. मी व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्याप्रमाणे आपल्याला एखाद्या सुती कापडावरती हे तांदूळ पसरवून घ्यायचे. सध्या तुम्ही बघू शकता यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये पाणी आहे आणि भरपूर तांदूळ माझ्या हाताला लागत आहे आणि ओलावाही दिसत आहे. हा सुकेपर्यंत आपल्याला फॅनखाली हे वा-, तांदूळ वाळवून घ्यायचे. बघा, हाताला आता सध्या काही मोजके तांदूळ लागत आहे, खूप जास्त नाही लागत आहे आणि आतमध्ये तांदूळ ओला आहे आणि बाहेरून सुकलेला आहे. अशा प्रकारे दोन बोटामध्ये चोळल्यानंतर त्याचं पीठ तयार होत आहे. अशाच पद्धतीचा आपल्याला हा तांदूळ सुकवलेला पाहिजे. यापेक्षा जास्त सुकवायचं नाही, नाहीतर तांदळाची पिठी जी आहे ती खूप जाडसर येते. मी इथे हा तांदूळ साधारण पाऊण तासासाठीच फॅनखाली सुकवून घेतलेला आहे. हे तुमच्या तिथल्या वातावरणानुसार थोडं कमी जास्त टाईम होऊ शकतो. यातील थोडा थोडा तांदूळ घेऊन मी मिक्सरला वाटून घेणार आहे. तुम्ही गिरणीतून देखील दळून आणू शकता. फक्त जितकं बारीक शक्य होईल तेवढं बारीक आपल्याला इथं हे वाटून घ्यायचं आहे आणि एखाद्या बारीक चाळणीने हे व्यवस्थित पीठ चाळूनच घ्यायचं आहे आपल्याला. जर तुम्हाला वाटत असेल हाताला की हे पीठ खूप व्यवस्थित बारीक आहे तरी देखील आपल्याला हे पीठ चाळूनच वापरायचं आहे, कारण जरा पण याच्यामध्ये जाडसर कणी राहिली तर आपल्याला अनारसे घडतानाही त्रास होईल आणि तेलात वि-, गेल्यानंतर हे विरघळण्याचे किंवा खराब होण्याचे देखील चान्सेस आहे. त्यामुळे ही स्टेप अत्यंत महत्त्वाची आहे. जाडसर राहिलेलं पीठ तुम्ही मिक्सरला पुन्हा बारीक करून पुन्हा चाळून याच्यामध्ये घालू शकता. शेवटी जाडसर राहिलेलं पीठ तुम्ही दुसऱ्या कुठल्याही वा-, उपयोगामध्ये घेऊ शकता. इथे तुम्ही बघू शकता खूप छान असं पांढरं शुभ्र असं हे पीठ तयार झालेलं आहे. आणि अशा प्रकारे याची मूठ बांधल्यानंतर कुठल्याही पदार्थाला मोहन घातल्यानंतर जसं त्याची मूठ बांधल्या जाते त्या पद्धतीनेच इथे हे बांधल्या जात आहे. म्हणजे हे अगदी परफेक्ट पीठ आंबवलेलं आहे. याच्यामध्ये अ-, थोडा थोडा ओलावा अजूनही आहे. जर हे पीठ पूर्ण, पूर्ण तुमच्या हाताला सुकं लागत असेल तर तुमचे अनारसे फसण्याचे चान्स खूप जास्त आहे. आता हे पीठ आहे आपण ग्लासाने मोजून घेऊया. ग्लास हा प्रत्येकाकडे असतोच, त्यामुळे मी इथे मी ग्लासाने मोजून घेणार आहे. माझे पीठ जे आहे ते चार ग्लास इतके भरलेले आहे.
तुमचे पीठ कमी जास्तही भरू शकते, त्यामुळे तुम्ही मोजूनच घ्यायचं आहे. प्रत्येक तांदळाला पिठी जी आहे ती कमी जास्त नक्कीच पडू शकते. आज आपण साखर घालून केलेले अनारसे बघणार आहे. तुम्ही गुळाचे जर करत असाल तर गुळाची पद्धत थोडीफार बदलते. या इथे तांदळाचे पीठ जे आहे ते चार ग्लास इतके भरले आहे. त्यासाठी मी दीड ग्लास इतकी पिठी साखर वापरणार आहे. पिठी साखर ही आपल्याला बारीकच घ्यायची आहे आणि चाळूनच वापरायची आहे. तुम्हाला अनारसे जास्त गोड आवडत नसतील तर तुम्ही इथे एक ग्लास जरी पिठी साखर वापरली तरी पण चालेल. या इथे अगदी सोपं प्रमाण आहे. नॉर्मल गोड प्रमाण जर तुम्हाला हवं असेल तर त्यासाठी एक ग्लास तांदळाच्या पिठीसाठी तुम्ही इथे पाव ग्लास इतकी पिठी साखर वापरायची आहे. तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही थोडीशी पिठी साखर वाप वाढवली तरी चालेल. मी इथे वाढवलेली आहे. आता आपल्याला तांदळाचे पीठ आणि ही पिठी साखर अगदी व्यवस्थित एकमेकाला चोळून घ्यायची आहे. जसं जसं तुम्ही चोळत जाल तसं तसं आपल्या पिठी साखरेला हळूहळू पाणी सुटायला लागतं, कारण आपण हे तांदूळ जे आहे ते आंबवून घेतलेले आहे आणि यामध्ये थोडाफार ओलावा अजूनही आहे. त्यासाठीच आपल्याला हे पीठ जेव्हा आपण दळतो तेव्हा तांदळाच्या पिठीमध्ये थोडाफार तरी ओलावा असायला हवा, तरच याचे आपण असे व्यवस्थित चोळल्यानंतर याला थोडाफार ओलावा सुटतो. आता व्यवस्थित चोळून घेतल्यानंतर याचे आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मोठ्या मोठ्या आकाराचे असे लाडू तयार करून घ्यायचे आहे. आणि हे लाडू आपल्याला हवाबंद डब्यामध्ये आणि व्यवस्थित कोरडा करून घेतलेल्या डब्यामध्ये साधारण पाच दिवसासाठी तरी कमीत कमी फर्मेंट होण्यासाठी ठेवायचे आहे. शक्य झाल्यास त्यापेक्षा कमी दिवस तरी अजिबात ठेवू नका. पाच दिवस ठेवल्यानंतर याला जाळी खूप छान येते अनारसेला. तुम्ही जर या पद्धतीने कधी अनारसे केले नसतील तर नक्की करून बघा. व्यवस्थित सुकवून कोरडा करून घेतलेल्या डब्यामध्येच आपल्याला हे अनारस्याचे पिठाचे जे लाडू आहेत ते ठेवून घ्यायचे आहे. आणि हवाबंद डबा असायला हवा, याचं झाकण व्यवस्थित टाईटच असायला हवं, जेणेकरून याच्यामध्ये उष्णता निर्माण होईल आणि हे पीठ जे आहे ते अजून छान व्यवस्थित फर्मेंट होईल. हा डबा आपल्याला कुठल्या तरी एखाद्या उष्ण जागेवर ठेवायचा आहे. उष्ण म्हणजे कुठल्या गरम जागेवर नाही, तर जिथे उबदारपणा असतो तिथे आपल्याला हा ठेवून द्यायचा आहे. उन्हात वगैरे अजिबात ठेवायचा नाही आहे. तुम्ही एक प्रोसेस इथं करू शकता, कुठलेही ब्लँकेट किंवा जी उबदार जळणारी चादर आहे तुम्ही यावरती ठेवू शकता झाकण लावल्यानंतरच, जेणेकरून तुमचं पीठ जे आहे ते, ते उबदारपणामुळे थोडं लवकर फर्मेंट होईल. आणि हे जे पीठ आहे आपल्याला हे अधनंमधनं दोन ते तीन वेळा पाच दिवसामध्ये चोळून पुन्हा त्याचे लाडू बनवून तयार करून घ्यायचे आहे.
या पाच दिवसामध्ये दोन ते तीन वेळा व्यवस्थित चोळून घेतल्यामुळे आणि पुन्हा याचे लाडू बांधून ठेवल्यामुळे याला बुरशी येण्याचे चान्सेस राहत नाही किंवा हे पीठ जे आहे ते खराब होण्याचेही चान्स राहत नाही आणि याला आपल्या हाताच्या उष्णतेमुळे आणखी थोडे थोडे पाणी सुटायला लागतं. मी ती स्टेप इथे दाखवली नाही कारण व्हिडिओ खूपच जास्त लांब होऊन जाईल. हे पीठ दोन हाताच्या मध्ये पुन्हा एकदा चोळून तुम्ही याचे पुन्हा लाडू बनवून पाच दिवसासाठी ठेवायचे आहे. टोटल पाच दिवस आपल्याला ठेवायचे, त्यामध्ये दोन वेळा तुम्ही हे ठेवू शकता. आता इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी त्या फर्मेंट केलेल्या पिठामधले दोनच लाडू घेते आहे. सर्व पीठ एक वेळा भिजवायला घ्यायचं नाही, जेणेकरून चुकलं वगैरे किंवा फसले वगैरे आपले अनारसे किंवा पातळ झालं हे पीठ तर याच्यामध्ये आपण जे राहिलेलं पीठ आहे त्यामधला एखादा गोळा घेऊन चोळला तर आपले पीठ जे आहे ते वाया जाणार नाही. पिठी साखर वापरून केलेल्या अनारस्याचा हा एक फायदा आहे, कारण याला एकाच वेळेला आपण सर्व पीठ जे आहे ते मळून घेण्याची गरज पडत नाही किंवा पाणी सुटून जात नाही. गरज असेल तेवढेच तुम्ही लाडू घेऊन त्याचं अनारसे तयार करायला घेऊ शकता. आता हे पीठ जे आहे ते अजूनही बऱ्यापैकी मोकळं मोकळं असतं. तुमच्या तांदळामध्ये कितपत ओलावा आहे त्यानुसार तुम्हाला इथे दूध वापरायचं आहे. दूध घालूनच आपल्याला हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. इथं पाणीचा वापर शक्यतो करू नका आणि एक एक दोन दोन चमचा करूनच इथे आपल्याला हे दूध घालून घ्यायचं आहे आणि पीठ चोळून घ्यायचं आहे आणि एक व्यवस्थित कणिक मळतो तसा घट्ट असा पुरीसारखा गोळा मळून घ्यायचा आहे. पुरीच्या पिठासाठी ज्याप्रमाणे तुम्ही मळता घट्ट गोळा त्या पद्धतीचाच इथे मळून घ्यायचा आहे. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही जसं जसं याच्यात दूध थोडं थोडं टाकाल तसं तसं पिठी साखरेला आणखी थोडं पाणी सुटेल आणि हा गोळा तुम्ही सहज मळू शकाल. जर तुम्हाला वाटलं की थोडं जास्त थो दूध पडलं आहे आणि थोडं पातळ झालं आहे तर तुम्ही जे बाजूला गोळे ठेवलेले आहे त्यामधलं पुन्हा पीठ याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि हा गोळा व्यवस्थित छान पुरीचा कडक गोळा जसा मळतो, कणिक मळतो त्याच पद्धतीचा आपल्याला इथं हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता गोळा मळून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता हा गोळा किती छान असा मौसूदही आहे आणि घट्ट देखील आहे. तुम्हाला जर वाटत असेल की हे थोडं सैल झालं तर तुम्ही पीठ इथे वापरायचं आहे जास्तीचं. हे कसं ओळखायचं की अगदी व्यवस्थित झालं आहे की नाही, तर यामधनं एक गोळा काढून घ्यायचा आहे आणि त्या गोळ्याला आपल्याला छान व्यवस्थित असं गोल हातावरती करून बघायचं आहे. ज्याप्रमाणे आपण पेढा वगैरे तयार करतो हातावरती त्याप्रमाणे दोन हाताच्या मध्ये अशा प्रकारे गोळा तयार करून बघायचा आहे. याला जर कुठल्याही प्रकारची क्रॅक वगैरे गेली नाही तर अनारसाचं पीठ अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही कधी दोन बोटाच्या साहाय्याने हातावर देखील तुम्ही हा अनारसा तयार करून घेऊ शकता. अगदी इतका परफेक्ट असं हे अनारसाचं पीठ तयार होतं. बघा व्हिडिओमध्ये मी दाखवते आहे. तुम्ही याला हातावरही असं करून घेतलं आणि याला थोडीफार खसखस लावली तर तुम्ही हे अनारसे डायरेक्ट देखील तळून घेऊ शकता, थापायची देखील गरज नाही. बघा इतकं छान अगदी व्यवस्थित हे आपलं हे अनारसाचं पीठ तयार झालेलं आहे. आता मी तुम्हाला इथे हे अनारसे तयार करून दाखवणार आहे, म्हणजेच थापून दाखवणार आहे. एका फूड रॅप पेपरवरती मी इथे खसखस घालून घेतलेली आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्याप्रमाणे आपण तयार करून घेतलेला जो गोळा आहे या खसखसीला लावायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे अनारसे तुम्ही थापून घेऊ शकता. जर तुम्हाला असं वाटत आहे की थापताना आपल्या बोटांना हे अनारसाचं पीठ जे आहे ते लागतं आहे, तर तुम्ही काय करायचं आहे, अशा पद्धतीने खसखसमध्ये बुडवल्यानंतर थोडासा तुपाचा हात घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही अनारसे पुन्हा थापून घेऊ शकता. पाण्याला अजिबात हात लावायचा नाही, नाहीतर तुमचं पीठ जे आहे इथे सैल होईल. बघा मला इथे कुरकुरीत असे अनारसे तयार करायचे, त्यामुळे मी बऱ्यापैकी पातळ असे अनारसे करून घेतलेले आहे तयार. पण जर तुम्हाला आतमध्ये मऊ असे अनारसे आणि खुसखुशीत अनारसे हवे असतील आणि जाडे हवे असतील थोडे, तर तुम्ही पिठाचा गोळा जो आहे तो जास्त घ्यायचा आहे आणि थोडं जाडसर थापून घ्यायचं आहे. मला इथे कुरकुरीत अनारसे तयार करायचे आहे आणि थोडे पातळच करायचे आहेत. तळल्यानंतर अनारसे आपल्याला अशा प्रकारच्या जाळीवरतीच काढायचे आहे, जेणेकरून जास्तीचं तेल जे आहे किंवा तूप ते खाली नितरून जाईल. अनारसे तळण्यासाठी तेल जे आहे ते मध्यमच तापलेलं असायला हवं आणि प्रत्येक अनारसा तळताना गॅसची आच जी आहे ती कमीच असायला हवी. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे खसखशीची बाजू जी आहे ती वरच्या बाजूने ठेवून खालच्या बाजूनी आपल्याला फक्त तळून घ्यायचं आहे. अनारसा कधीही आपल्याला पलटी करायचा नसतो. वरची बाजू तळण्यासाठी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे झाऱ्याने किंवा एखाद्या चमच्याच्या सहाय्याने तुम्ही त्याच्यावरती तेल किंवा तुम्ही तुपात तळत असाल तर तूप त्याच्यावरती घालून घ्यायचं आहे. आणि अशाच पद्धतीचा छान हलका गोल्डन रंगाचा किंवा ब्राऊन रंगाचा तुम्ही अनारसा तळून घ्यायचा आहे. यापेक्षा जास्त तळायचा नाही आहे. अनारसा अगदी पटकन तळून होतो आणि नंतरही त्याची कुकिंग प्रोसेस चालू राहते, त्यामुळे त्याचा रंग थोडासा आणखी डार्क होतो. त्यासाठीच अनारसा खूप जास्त वेळ तळून घ्यायचा नाही आहे. कधीकधी थापेपर्यंत जर तेल जास्त गरम होऊन आलं तर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तळायला घ्यायचे, किंवा तेलाचं टेम्परेचर जास्त कमी झालं तर तुम्हाला थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आहे आणि मगच हे करायचं आहे, नाहीतर अनारसे खूप जास्त तेलकट होतील जर तेलाचं टेम्परेचर कमी असलं तर. आता तुम्हाला एक अनारसा मी दाखवते की कधीकधी टाकताना थोडा तिरपा वगैरे होतो किंवा तर फोल्ड होऊन जातो. तर झाऱ्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने सरळ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडासा हलकासा असा याचा रंग बदलला की तो जो अनारसा आहे तो आपल्याला एका त्या झाऱ्यावरती घेऊन घ्यायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने जिथं व्यवस्थित तळल्या गेला नाही आहे तिथे तिथे तेल घालून तुम्ही अशा पद्धतीने तळून घेऊ शकता. बऱ्याच वेळा कितीही परफेक्ट आपण टाकायला गेलो तरी कधी कधी फोल्ड होतो किंवा थोडा तिरपा तारपा पडतो, तर त्यावेळेला तुम्ही ही पद्धत नक्कीच वापरू शकता. जिथे जाड भाग राहिला आहे तिथे तुम्ही हे चमच्याने तेल टाकून ते व्यवस्थित तळून घेऊ शकता. शक्य होईल तेवढं तेल इथेच निथळून घ्यायचं आहे आणि जास्तीचं तेल अशा पद्धतीच्या चाळणवरती निथळेलच. साधारण दोन ते तीन तासासाठी ते कमीत कमी आपल्याला हे तेल याच्यावरती चाळणवर ठेवून निथळू द्यायचं आहे, म्हणजे जास्तीचं तेल जे आहे ते आपल्या खाली ठेवलेल्या भांड्यामध्ये नितळेल. मळून घेतलेल्या पिठापासून साधारण दहा ते पंधरा इतके अनारसे व्यवस्थित छान जाळीदार तयार झालेले. मी इथे पातळ थापले होते त्यामुळे एवढे झाले. तुम्ही जाड करत असाल तर थोडेफार कमी होतील. आणि एकूण एक अनारसाला तुम्ही बघू शकता खूप छान जाळी आलेली आहे. तुम्ही देखील या पद्धतीने नक्की करून बघा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.